तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
बारामतीत काही दिवसांपूर्वी पोलिसांनी कठोर भूमिका घेतल्यानंतर गुन्हेगारीचे प्रमाण रोडावले होते. मात्र आता पुन्हा गुन्हेगारींनी डोके वर काढले असून काल शुक्रवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास शहरातील प्रगतीनगर भागात एका चायनीजच्या हॉटेलमध्ये शिरून मालकाला बेदम मारहाण करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न एका टोळक्यांनी केला आहे. या प्रकरणी आज सकाळपर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. मात्र या घटनेची पोलिसांनी दखल घेतली असून त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. बारामतीतील प्रगतीनगर भागातील आकाश काळे यांच्या चायनीज हॉटेलमध्ये सात ते आठ जणांच्या टोळक्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांना जाब विचारण्यासाठी बाहेर आलेल्या हॉटेल मालकाला या टोळक्यांनी रस्त्यावर नेले आणि तेथे त्यांना बेदम मारहाण केली. यानंतर काही वेळाने पुन्हा दुकानाची तोडफोड केल्याची तक्रार दुकान मालकाने केली. या घटनेने बारामतीतील कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा एकदा चर्चेत आली आहे.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.